नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा भाज्या फ्राय करून घेऊया. आता आपण पहिल्यांदा फ्लावर टाकणार आहोत. आता आपण गाजर टाकू, त्यानंतर शिमला मिरची. आपल्याला या भाज्या थोड्याशा फ्राय करायच्या आहेत, जास्त फ्राय नाही करायच्या. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असेल तर तुम्ही मटार फ्राय करून घेऊ नका, ताजा असेल तर फ्राय करा. आणि पहिल्यांदा आपल्याला फ्लावर फ्राय करायचा आहे. आपल्या आता भाज्या फ्राय झालेल्या आहेत, आता आपण काढूया आणि गॅस बंद करूया. आता मी जास्तीचं तेल काढून घेतलेलं आहे आणि आता आपण कांदा फ्राय करून घेऊया. मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत. कांदा बारीक करायची गरज नाही आहे, कारण आपल्याला हा मिक्सरला लावायचा आहे, त्यामुळे असाच मोठा मोठा कापा. आता आपला कांदा थोडा शिजत आला की मग आपण टोमॅटो टाकूया. 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी, एक 5-6 काजू घेतलेले आहेत, 5-6 लसूण पाकळ्या आणि छोटंसं आलं. आता हे सर्व फ्राय करून घेऊया. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजूया. आता आपला कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा मसाला थंड झाला की मग आपण मिक्सरला लावूया. मी इथे कांदा टोमॅटो आता मिक्सरमध्ये टाकलेला आहे. आता आपण यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. या इथे मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत 4 आणि या 15 मिनिटं आधी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहे. याचा कलर छान येतो. हे आपल्याला एकदम बारीक स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम स्मूथ अशी ग्रेव्ही बनवायची आहे. आपल्याला यामध्ये पाणी वगैरे घ्यायचं नाही आहे, गरजच नाही पाणी घ्यायची, कारण टोमॅटोला थोडं पाणी असतं, त्यामुळे पाणी घ्यायची गरज नाही. अशीच एकदम स्मूथ अशी वाटून घ्या. हे पहा, आता आपलं तेल आहे कढईत, पण थोडं बटर टाकणार आहोत आपण. तुम्ही बटर नाही टाकलं तरी चालेल, त्याबदली साजूक तूप टाका. साजूक तूप पण नाही टाकलं तरी चालेल.
2 तमालपत्र टाकणार आहोत, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 1 स्टार फूल, 1 मसाला वेलची आणि 1 मिरची. आता आपल्याला यामध्ये ही मिक्सरला वाटलेली ग्रेव्ही टाकायची आहे. आता आपली ग्रेव्ही थोडी शिजू देऊया, एक 2-3 मिनटं परतवा, मग आपण त्यामध्ये मसाले टाकू. आता यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी गरम टाकायचं आहे, थंड पाणी टाकू नका. आणि आणखीन 2-3 मिनिट परतवा. एक 3-4 मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये फ्राय केलेल्या भाज्या टाकणार आहोत. चवीसाठी मीठ आणि आपल्याला ग्रेव्ही किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे थोडं पाणी टाका. गरम पाणीच टाकायचं आहे आणि मिक्स करा. आपली ग्रेव्ही खूप मस्त झाली एकदम. मिक्सरला एकदम छान बारीक करा, म्हणजे आपल्याला हॉटेलमध्ये जशी मिळते व्हेज कोल्हापुरी तशीच तयार होईल आपली. आता झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ देऊया. आता आपण बघूया, आपल्या ग्रेव्हीला मस्त कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये पनीरचे तुकडे टाकूया. मी इथे पनीर असंच टाकलेलं आहे, तुम्हाला जर फ्राय करून टाकायचं असेल तर टाकू शकता. आणि थोडीशी कसुरी मेथी. एक 2-3 मिनिट ठेवा आणि गॅस बंद करा. आपली इथे व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये जशी मिळते तशीच तयार झालेली आहे. आपली व्हेज कोल्हापुरी हॉटेलमध्ये जशी मिळते तशीच तयार झालेली आहे. ही आपण कशासोबत खाऊ शकतो? चपातीसोबत खाऊ शकतो, रोटीसोबत खाऊ शकतो, नानसोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर नान कसा बनवायचा आहे पाहायचा असेल तर मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तुम्ही सर्च करा आणि बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.